AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संगमनेर बसस्थानकावर मंगळवारी सकाळी एका दुर्दैवी घटनेत वृद्ध महिलेचा बसखाली सापडून मृत्यू झालाय. सखुबाई महादू चव्हाण, वय 84, राहणार आश्वी खुर्द असे मयत महिलेचे नाव आहे. ही घटना सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. बस चालकाने बस प्लॅटफॉर्मवर लावत असताना महिलेचा अपघात झाला, ज्यामध्ये ती गंभीर जखमी झाली आणि उपचारासाठी नेत असताना तिचा मृत्यू झाला. घटनेचा तपशील: नाशिक पारनेर बस MH 11 BL 9409 नाशिकहून संगमनेर बसस्थानकावर आली होती. त्याचवेळी सखुबाई चव्हाण आपल्या मुलीसोबत बसस्थानकावर चालल्या होत्या. बस चालकाने प्रवाशांचे चढ उतार करण्यासाठी बस प्लॅटफॉर्मवर लावत असताना अचानक सखुबाई बसच्या पुढील टायरखाली सापडल्या. या अपघातामुळे त्यांच्या दोन्ही पायावर गंभीर इजा झाली आणि त्यांनी त्वरित मदतीची आवश्यकता भासली. रुग्णालयात नेण्यापूर्वीच या महिलेचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच उपस्थित नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली आणि पोलिसांना माहिती दिली. सखुबाई यांना त्वरित नवीन नगर रोडवरील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्याने डॉक्टरांनी लोणी येथे नेण्याचा सल्ला दिला. लोणी येथे नेत असताना त्यांचा रस्त्यातच मृत्यू झाला. अपघात घडल्यावर बस चालक स्वतःच शहर पोलीस स्टेशनला हजर झाला. पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या घटनेनंतर संगमनेर बसस्थानकातील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे, कारण प्रवाशांनी पोलिसांच्या गैरहजेरीबाबत चिंता व्यक्त केली आहे. चोरी, अपघात आणि हाणामारीसारख्या घटनांमध्ये पोलीस वेळेवर उपस्थित नसल्याची तक्रार प्रवाशांनी केली आहे. सुरक्षा व्यवस्थेत सुधारणा आवश्यक आहे. बसस्थानकात पोलीस चौकी असली तरी अधिकारी बदलल्यानंतर सुरक्षा व्यवस्थेकडे दुर्लक्ष होत असल्याचे निदर्शनास आले आहे. बसस्थानकात पोलीस नेमणूक नसल्याने प्रवाशांना असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या घटनेनंतर प्रवाशांनी बसस्थानकातील सुरक्षा उपाययोजनांमध्ये तातडीने सुधारणा करण्याची मागणी केली आहे. सध्या शहर पोलिसांनी या अपघाताबाबत गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे.